नरेंद्र मोदी सरकार जे आहे ते सबका साथ सबका विकासवाद सरकार आहे आणि या सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक घरीब वरती आणलेले आहे आणि आपल्या देशाची इकॉनॉमी तर दहा नंबरवर होती पाच नंबरवर आलेली आहे या पाच वर्षामध्ये आमचा प्रयत्न आहे की आपली इकॉनॉमी चार नंबरवर तरी आली पाहिजे आणि पुढे अजून आम्हाला संधी मिळाली तर आम्ही ते नंबरवर येणार आहोत त्यामुळे नरेंद्र मोदी अत्यंत ऍक्टिव्ह असणारे प्रधानमंत्री आहे आता वर्ल्ड वो मध्ये सर्वे झाला होता त्यामध्ये जगातल्या सर्व अध्यक्ष आणि प्रधानमंत्र्यांच्या नावाची चर्चा झाली दा त्यामध्ये ऐंशी टक्के लोकांनी पसंती नरेंद्र मोदींना दिलेली आहे त्यामुळे जगातले ते अत्यंत पॉप्युलर असणारे नेते आहे आणि सबका साथ सबका विकास हा त्यांचा नाग आहे आमचं सरकार मुस्लिम विरोधी नाही वक बोर्डचं जे बिल पास गेलेलं आहे त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतानी दोनशे मतांनी हे बिल लोकसभेमध्ये पास झालेलं आहे आणि एकशे अठ्ठावीस मतांनी राज्यसभेत हे बिल पास झालेलं आहे आणि वक बोर्डाच्या सगळ्या जमिनी आणि प्रॉपर्टी काय लोकांच्या हातात होती त्याचा सर्वसामान्य मुसलमाना अजिबात फायदा होत नव्हता आणि म्हणून सरकारने हे जे बिल आणलेलं आहे हे बिल मुस्लिम विरोधी नाही अपोजिशननी जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याची भूमिका घेतलेली आहे आणि गरीब मुसलमानांना जर या बिलाचा फायदा होत असेल तर हे मुस्लिम विरोधी बिल आहे अशा बद्दलची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य होत पण विरोधकांनी मुस्लिम मते मिळवण्यासाठी जरी या प्रयत्न केलेला असला तरी मागच्या निवडणुकीमध्ये आठ टक्के मतं आमच्या एनडीए ला मिळालेली आहे मुसलमानांची आणि तीन तलाकचा विषय असेल थ्री सेव्हन्टी आर्टिकल जम्मू काश्मीर काश्मीरचा विषय असेल जम्मू काश्मीर मधला आतंकवाद हा जवळजवळ नव्याण्णव टक्के संपत आलेला आहे आणि आतापर्यंत त्या ठिकाणी कोटी पेक्षा जास्त लोक टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेले आहे पूर्वीच्या काळामध्ये लोकांना भीती वाटत होती आता आर्मीच्या हातामध्ये सगळे अधिकार आल्यामुळं काही ठिकाणी मुठभेड होते काही ठिकाणी आतंकवादी आणि आपल्या आर्मी मध्ये डिफेन्स मध्ये संघर्ष होतो त्यामध्ये अनेक लोक मारले गेलेले आहे काही आपले जवान शहीद झालेले आहेत पण ओव्हरऑल जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शांतता आहे आणि काश्मीरच्या डेव्हलपमेंटसाठी काश्मीरच्या शांततेसाठी आपल्याला या ठिकाणचं थ्री सेव्हन्टी आर्टिकल हटवणं अत्यंत आवश्यक होतं काँग्रेसच्या काळामध्ये ते हटवलं गेलं असतं तर आतापर्यंत त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने चांगला बदल होऊ शकला असता काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये तिकड लक्ष देण्यात आलं नाही आणि आता त्या ठिकाणी डेव्हलपमेंट मोठी होत आहे रोडची डेव्हलपमेंट आहे ट्रेन त्या ठिकाणी गेलेली आहे आणि छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत त्यामुळं आतंकवादी ऍक्टिव्हिटी बऱ्याच त्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे नरेंद्र मोदी विजन आहे की सर्वांना घेऊन पुढं जायचं आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं एनडीए सरकार आपल्या विरोधामध्ये नाही जाणीवपूर्वक काँग्रेस आणि ऑपोजिशनचे लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हिमानमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे एकतर औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालंय पण माझ्या माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जो जी कबर आहे तर जी अफजल खानाची कबर जी आहे जे अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता ते अफजल खाना शिवाजी महाराजांनी पण मानलेली आहे त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे संभाजी महाराजांचा इतिहास आहे त्याची त्याच त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची कबर जी आहे ही तिथं खुलदाबाद मध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली ज्या वेळेला छावा चित्रपट लोकांनी पण पाहिला आणि लोकांना इतिहास माहितच होता की संभाजी यांना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरुंगजेबाने केलेली आहे परंतु याच्या अगोदर मागणी झाली नाही पण आता ना छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे पण त्याचा इतिहास तर असा आहे की संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी जेवढेला नावाच्या गावात आणली होती जेव्हा गोरेगावच्या बाजूला गुरु आवाज गाव आहे त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक कोयकाण होता त्यांनी डेरिंग करून तो त्या ठिकाणी गेला त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी केली आणि त्यानंतर ती क्रांतीविधी झालेला आहे तिथे शिवाजी महाराजांचं आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक ति आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक ति माऊले होते शिवाजी महाराजांच्या तिम्हारा सैन्यामध्ये अनेक मुसलमान माऊले होते शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम दिलेला नाही पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक एक आक्रमक भूमिका मांडत आहे आणि समाजामध्ये फोट पाडण्याचा प्रयत्न करत आहे पण माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की बाबासाहेबांच्या संविधानातला भारत उभा करायचा असेल तर हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल असे, असे, इसाई असेल असेल असे, लिंगायत असेल या सर्व धर्माच्या लोकांना एक हो तो आए। तो ने तो तो ही। अनेक आये तो एकत्रित वाढवण्याच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरा आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी बिगो छपन दिवसा बसलेले आहे शंभर आणि मी त्या ठिकाणी तीन दिवस होतो मी तिथे नितीश कुमार यांना भेटून आलेलो राज्यपालांना त्यांना आणि तो ट्रस्ट मध्ये चार बौद्ध आणि हिंदू असेल तर पद्धतीचा त्यामध्ये तो पावला आहे आणि सगळ्यांची अशी आव्हान ट्रस्ट मध्ये हिंदू आम्हाला आदर आहे मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये आहे पण बोधी महाबोधी विहार जे आहे ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे त्या ठिकाणी महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात द्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि त्यासाठी मी लवकर माननीय नरेंद्र मोदी साहेबांना भेटणार आहे पण हा विषय बिहार सरकार हातामध्ये आहे सरकारच आहे आणि नितीश कुमार यांनी असाच दिलेला आहे त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्याने याचा अभ्यास करायला सांगितलेला आहे आणि त्यासाठी इतर हा का जो कायदा आहे तो एकोणीशे एकोणपन्नास आहे म्हणजे एकोणीशे एकोणपन्नास ला बिहारची पोलीस याचं जी होती त्यांनी हा कायदा केलेला आहे आपलं विधान लागू झालेलं एकोणीशेला एकोणीसशे पन्नास ला त्यामुळे संविधान लागू होण्यापूर्वीचा जो कायदा आहे त्यामुळं त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी आणि सर्व आठ आठशे असावी अशी आमची लोकल पद्धतीची आमची मागणी आहे शेतकरी कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संबंधामध्ये जे आस्वादन दिलेले ते आता एकदाच पूर्ण होणार नाही आहे पाच वर्ष आमच्या समोर आहे त्यामुळं लाडकी बहीण यांना एकवीस रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी आणि अजितदादा डेप्युटी सीएम होते मी ते त्या ठिकाणी म्हणून होतो तर त्या ठिकाणी एकवीस रुपये देण्याची घोषणा नक्कीच करण्यात आलेली होती पण ही जी मागणी आहे ती मागणी आम्ही नाकारलेली असं अजिबात नाही आहे तर नक्कीच आता आमची आर्थिक परिस्थिती सुधारल्या नंतर आपल्या लाडक्या बहिणीने एकवीस रुपये देण्याचा निर्णय होणार आहे आणि कर्ज माफीचा जो, जो निर्णय आहे हा सुद्धा टप्प्याटप्प्याने नक्कीच होणार आहे आम्ही जे आस्वादन दिलेलं आहे ते आस्वादन पाळण्याची भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची आहे आणि नक्कीच या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ होईल अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे नाही नाही एकवीस पंधराशे रुपये पण वाढवून देण्याची घोषणा होती तर ती घोषणा काय आम्ही असं अजिबात नाही आहे या वर्षभरामध्ये आपल्या रिव्ह्यू वाढल्यानंतर त्यांना एकवीस करण्याचा आमचा प्रयत्न आहे आम्ही काही त्याच्यातून मागे हटणार नाही परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी चांगलं बोलतात

भाषिकांवर मला वाटतं मान्यता करू नये आम्ही समज मुंबई ही आर्थिक आणि आधार दिलेला आहे मुंबईने अनेक भाषिकांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मराठी भाषिकांची तर मुंबई आहेच आहे मराठी त्या ठिकाणी बोललं पाहिजे हे पण ठीक आहे आणि साऊथ इंडियाची मुलं असतील नॉर्थ इंडियाची मुलं असतील नॉर्थ ईस्टची मुलं असतील मुली असतील ते अत्यंत चांगली मराठी बोलतात पण आता बँकेमध्ये जाऊन तुम्ही म्हणाल की मंत्रे, मंत्रे ते मराठीमध्ये करा तरी ही भूमिका अत्यंत अयोग्य आहे मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहे त्यांनी इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे आणि नरेंद्र देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या घरी जाऊ नये म्हणजे एक तर ते दोन तीन वेळा तिथे ती जाऊन आलेले आहेत मी <laughs> माझा अजून त्या ठिकाणी गेलो नाही आहे त्यामुळे ठीक आहे मित्र म्हणून जायला ना हरकत नाही आहे पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी जी आहे ती करण्याचा प्रयत्न करणं सगळ्या बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठीत मी बोलला आणि सगळा कारभार मराठीमध्ये करा की राज ठाकरे भूमिका अत्यंत अयोग्य आहे या भूमिकेला आमचा पूर्णपणे विरोध आहे मराठी पाट्या लावल्या पाहिजे म्हणजे मुंबईच्या विकासासाठी आपण बोला ना मुंबईमधल्या झोपडपट्टीच्या माणसाला न्याय देण्यासाठी आपण आंदोलन करा मराठी पाट्याला लावल्या पाहिजे ठीक आहे आणि अनेक ठिकाणी मराठी पाठी आहे जर आपण कर्नाटकमध्ये गेलात तामिळनाडूमध्ये गेलात केरळामध्ये गेलात त्यानंतर आपण आंध्र आणि तेलंगणामध्ये गेलात तर हैदराबादमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत आंध्रामध्ये आंध्रामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत तेलंगणामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत आणि मराठी बेल्ड जो आमचा तेलंगणाचा आहे निजामाबाद आहे आदिलाबाद आहे मराठी बोलणारे लोक आहेत कर्नाटकमध्ये बेळगाव आहे निपाणी आहे या भागामध्ये मग मराठी बोलणारे लोक आहेत मला असं वाटतं की अशा पद्धतीची दादागिरी करणे अत्यंत अयोग्य आहे अशी दादागिरी करण्यात आदर घडवून अत्यंत आवश्यक आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे बँकांमध्ये मराठीचा कारभार व्हावा ही मागणी अत्यंत चुकीची आहे बँकांचा कारभार इंग्लिश मध्ये आहे पण त्यांनी मराठी मराठी शिकलं पाहिजे खरी आहे प्रसाद जे आहे आणि तिथं गौतम बुद्धान प्राप्ती झालेली आहे राजगृह आणि त्यांनी अशा पद्धतीनं जे काय बद्दल त्यांना आदर आहे त्या चांगली गोष्ट आहे आम्हाला बद्दल आदर आहे अशी दादागिरी करणं त्या ठिकाणी व्हिडिओ काढणं सगळीकडे पाठवणं मराठी बोलतो मराठी बोल तर अशा पद्धतीने जर मराठी येत असेल तर त्यांनी बोलायला हरकत नाही आहे पण मराठी हिंदी इथं सगळी मराठी माणूस हिंदी बोलतो गावातली भगिनी जरी केली तरी हिंदी बोलतोय गावातल्या ज्या शाळेमध्ये केलेल्या का नाही आहे त्यांना मोबाईल नंबर विचारला तर इंग्लिश सांगतात की नाईन टू वन थ्री फोर सिक्स सेवन एट नाईन टेन वगैरे अशा त्यात मध्ये बोलतात त्यामुळं सांगायचं एवढाच आहे की अनावश्यक इशूंवर आंदोलन करून वेळ खर्च करण्यात आले नाही राज ठाकरे आमचे मित्र आहेत राज ठाकरे यांनी लोकसभेत आम्हाला पाठिंबा दिला पण तेवढा काही फायदा आम्हाला झाला नाही पण विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नसतानाही आम्ही एवढ्याच जागा निवडून आणलेली आहे